सोडूनी गोकुळास बार चालला सजारे, मथुरेच दान पाहू दे. सोडूनी गोकुळास बार चालला सजारे, मथुरेच दान पाहू दे.
ganpati bappa morya, Mangalmurti Morya. तर मित्रांनो, आज आहे मुंबईमधलं सर्वात मोठं आगमन म्हणजे महाआगमन आणि यासाठी आपण चाललोय. म- महाआगमन म्हटलं तर चिंचपोकळीचा चिंतामणी पहिला येतो आणि त्याच्याच आगमनासाठी मी चाललोय आता मुंबईला, लालबागला. तर अं, खूप धमाल होणार आहे, क्राऊड पण खूप असणार आहे, मग तेवढीच मजासुद्धा येणार आहे. बघूया एक्सपिरियन्स कसा येतो, जाऊयात आपण आणि मी तुम्हाला ते फील करून देणार आहे की तुम्ही सुद्धा त्या गर्दीमध्ये आहात, बाप्पाच्या रॅलीमध्ये आहात. तर अं, सोबत राहा. ganpati bappa morya.
त्याला चिंचपोकळी सार्वजनिक उत्सव मंडळ सार्वजनिक उत्सव मंडळाच्या या चिंतामणीच्या आगमनासाठी भेटीसाठी भाविकांची गर्दी
तर मित्रांनो, आम्ही आता चिंचपोकळीला आहोत चिंतामणीच्या आगमनासाठी आणि आमच्यासोबत आता माझ्यासोबत जीवन आहे आणि एवढं क्राऊड जमा झालाय ना, खूप खूप.
एवढी गर्दी आहे ना, खूप गर्दी.
आणि बघूया आता शूट करायला कसं मिळतं.
आता थोडा वेळ आपला म्हणजे चिंतामणीचे आगमन इथं आता होणारच आहे. तुम्ही बघू शकता किती गर्दी इथे जमलेली आहे.
चला, मध्ये उभे राहू नका, व्यासपीठाजवळ कोणी उभे राहू नका, रस्त्याच्या एका बाजूला उभे राहा.
आता अजून म्हणजे पूर्ण आता रस्ते बिस्ते पूर्ण पॅक होणार आता जेव्हा गणपती येईल तेव्हा. आणि खूप मजा येणार आहे मस्त बँगलोर व्हिडिओ वाजणार तेव्हा.
चेकराचेकरी होऊ शकेल, गर्दी होऊ शकेल, मात्र आपल्याच कृपांसाठी या ठिकाणी मुंबई पोलीस आपल्याला मार्गदर्शन करत आहेत.
तर तुम्ही आपला म्हणजे शेवटपर्यंत आपला भावाचा व्लॉग बघत राहा आणि एकदम लवकरात लवकर सपोर्ट करा आपल्या भावाला पण.
कृपया मध्ये उभे असलेल्या, रस्त्याच्या मधोमध असलेल्या भाविकांना नम्र विनंती, आपण एका बाजूला सरा.
तर मित्रांनो, आता इथे ना अजून गर्दी वाढणार आहे. क्राऊड मध्ये कशी व्हिडिओ बनवायला मिळते तर बघूया. ट्राय करणार आहे बेस्ट बनवायला, तर व्हिडिओच्या सोबत राहा.
वाहतूक सुरू आहे.
शेवटपर्यंत एकदम व्लॉग बघत राहा.
आपल्याला
तर मित्रांनो, आता आपल्याला इथे मित्र मिळालेले आहे. तर मित्रांनो, आम्ही आलेलो इथे आणि आमच्या मित्रमंडळ मिळाले. अं, तर खूप छान वाटलं. आमच्या आधी येऊन पोहोचलेले इथे. हाय. सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
Ganpati Bappa morya.
कडक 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 जबरदस्त. अरे चौघाला का दहा करायचा भाई प्रयत्न.
मित्रांनो, अं, चिंतामणीची यावर्षी जी थीम होती ती जगन्नाथपुरी अशी थीम होती आणि खूप सुंदर अशी मू- मूर्ती होती आणि क्राऊड तर खूप होता. क्राऊडमध्ये
Welcome back to my channel. आणि आम्ही आलेलो आहे चिंतामणीचं गणपतीचं विसर्जन बघायला.
आता आपल्याला मित्र मंडळी मिळाले इथे चिंतामणीच्या इथे, तर thank you.
काय भावा, तुझ्या चॅनलचं नाव काय?
हा, तुमचं नाव माझे हे गाईज म्हणून चॅनलचं नाव आहे.
हे गाईज भाई, हे गाईज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा भाई. मराठी पोरगा आपला, मराठी आहे ना?
मराठी.
हा भाई, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. मित्रांनो, इथे येऊन आपल्याला वेगळी मित्रमंडळी मिळाली, म्हणजे नवीन मित्रमंडळी मिळाली. आणि जीवन आपला आजचा एक्सपिरियन्स कसा होता? खतरनाक होता,
खतरनाक म्हणजे मजा तर खूप आली. आम्ही शूट पण भारी केलं आणि बाप्पाची मूर्ती एवढी मस्त होती ना, म्हणजे
खूप छान होती. पण याच्यामध्ये चेंगरा चेंगरी झाली ना बेकार.
खूप म्हणजे चेंगरा चेंगरी, फुल हालत खराब होती.
आणि हा.
आता आम्हाला वाटलं म्हणजे असं वाटलं की आम्हाला म्हणजे व्हिडिओ आमची नीट शूट होती की नाही, आमचे फोन जातात का, आम्ही स्वतः पडतो का, पण तरी आम्ही एकामेकांना नीट पकडलं.
हा, मध्ये ना मध्ये जीवनने मला खांद्यावर बसवलं, कारण व्हिडिओ व्यवस्थित यायला पाहिजे म्हणून. तर अं, आम्ही असे जुगाड करून वगैरे व्हिडिओ काढले, धक्काबुक्की झाली मध्येच, तरी पण व्हिडिओ काढली आहे. आणि व्हिडिओ कशी होती नक्की सांगा व्हिडिओच्या कमेंटमध्ये.
ganpati bappa morya हे आलंच पाहिजे.
हा, ते आवर्जून लिहा. तर व्हिडिओ कशी होती नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत मी तशाच काही खास ब्लॉगमध्ये घेतो रजा. Tata, bye bye.
Bye bye.